नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांना राशन कार्डवरती धान्याऐवजी DBTच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 25 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, राज्यातील छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हे अर्थात मराठवाड्यातील सर्वच्या सर्व 8 जिल्ह्यातील शेतकरी, अमरावती विभागातील 5 जिल्ह्यातील शेतकरी, याचबरोबर नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील शेतकरी अशा 14 जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून अन्नधान्याच्या ऐवजी थेट रोख रक्कम दिली जात आहे. 28 फेब्रुवारी 2023 पासून शेतकऱ्यांना या रोख रकमेतून वितरण करण्यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये प्रति महिना प्रति शेतकरी प्रति लाभार्थी 150 रुपयांची रक्कम ही दिली जात होती. त्याच्यामध्ये आता 20 जून 2024 मध्ये बदल करण्यात आला आणि आता प्रति लाभार्थी 170 रुपये प्रति महिना अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, या अनुदानाचं वितरण केलं जात असताना या योजनेकरता जो निधीची तरतूद करण्यात येते ती अनिवार्य लेखाशीर्षाऐवजी कार्यक्रमाअंतर्गत लेखाशीर्षामध्ये करण्यात आलेली आहे आणि याच्यामुळे आपण जर पाहिलं तरी शेतकऱ्यांना अनुदानाचं वितरण केलं जात असताना निश्चित कालावधी ठेवण्यात आलेला नाही. याच्यामध्ये खूप सारा विलंब, खूप सारी प्रतीक्षा ही अनुदानासाठी करावी लागते. बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना आणखी अनुदानाचं वितरण देखील करण्यात आलेलं नाही आणि याच्याच मध्ये नियमितता आणण्यासाठी वेळोवेळी ठराविक कालावधीमध्ये या अनुदानाचे वितरण करण्यासाठी वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालयाच्या अंतर्गत 17 जुलै 2025 रोजी राज्य शासनाला एक पत्र देण्यात आलेलं आहे आणि याच अनुषंगाने अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या माध्यमातून 25 जुलै 2025 रोजी एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम ही हस्तांतरण करण्यात येणार आहे. या योजनेचा निधी कोषागारातून आहारित करण्यासाठी लेखाधिकारी, नागरी पुरवठा वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा यांना या ठिकाणी नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. या अर्थी याच्यामध्ये आता अहरण आणि संवितरण अधिकारी आणि नियंत्रण अधिकारी नेमणूक करण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे या योजनेसाठी आवश्यक असलेला आणि योग्य त्या कालावधीमध्ये हा निधी वितरित करण्यासाठी मदत ही होणार आहे. ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे काही असेल ते मासिक अनुदान असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचं थकीत अनुदान असेल ते अनुदान मिळण्यासाठी मदत ही होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी दिल्या जाणाऱ्या रोख रकमेच्या संदर्भातील हा एक महत्त्वाचा असा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर मित्रांनो महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.